श्री क्षेत्र शेगाव इथून पंढरपुराकडे जाणारी श्री संत गजानन महाराज यांची पालखी अंबाजोगाई शहरात येत आहे. यशवंतराव चव्हाण चौक या ठिकाणी आपण सर्व महिलांनी एकत्रित येत रांगोळी, सुंदर रांगोळी काढलेली आहे. पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करत आहात. काय वाटते आपणास?
दरवर्षीप्रमाणे वर्ष गजानन महाराज भक्त मंडळ अंबाजोगाई वर्ष त्रेपन्न गेल्या वर्षी झालं, ह्या वर्षी अंबाजोगाईचं चोपन्न वर्ष आहे. गजानन महाराजांची पालखी भगवान बाबा चौकामध्ये आम्ही ठिकठिकाणी रांगोळ्या काढत आहोत. पालखी आल्याचा आम्हाला खूप खूप आनंद होत आहे.
श्री गजानन महाराज यांची पालखी अंबाजोगाईत आलेली आहे, काय वाटतं आपल्याला?
आज अंबाजोगाई शहरामध्ये गजानन महाराज यांची पालखी आलेली आहे, त्याबद्दल सर्व भक्तांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की यावेळेसचा चांगला पाऊस होते, बळीराजा या ठिकाणी आनंदी होते, सर्व माणसाच्या मनामध्ये सुख शांती समृद्धी येऊ दे अशी मागणी गजानन महाराजांना या प्रसंगी करतो.
संत दर्शनाचा लाभ अवघी चिंता वारली. गजानन महाराजांचं दर्शन घेण्यामुळं, अंबाजोगाई नगरीमध्ये येण्यामुळं सर्व भक्तांची, भाविक भक्तांची चिंता ही वारली आहे आणि सगळ्याची चिंता संपली आहे. एक आनंदमय वातावरण ह्या अंबानगरीमध्ये आज तयार झालेलं आहे. असंच वातावरण कायमस्वरूपी राहो, पाऊस का हा भरपूर पडो, सर्व सुखसमृद्धी हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गजानन महाराजांचं खूप आनंदाने स्वागत करतो. धन्यवाद.
संकेत भैया, आपल्या अंबाजोगाई शहरात श्री गजानन महाराज यांची पालखी सोहळा आलेली आहे. आपण या पालखीचं स्वागत करण्यासाठी असंख्य तरुणांची फौज घेऊन या ठिकाणी आलात आणि ग- श्रीचं स्वागत करतात, काय वाटतंय आपणास?
आज अंबाजोगाईत अ, श्री गजानन महाराज यांची पालखी अ, मोठ्या उत्साहाने अ, मी व माझ्या तरुण मित्रांनी अ, उत्साहाने इथं आम्ही आलेलो आहोत आणि अ, श्री गजानन महाराजांचा उत्साहाने अ, अंबाजोगाईत स्वागत करतोय.
पाल
अंबाजोगाई शहरात गजानन महाराजांची पालखी आलेली आहे, आपण या ठिकाणी स्वागतासाठी आलात, दर्शन घेण्यासाठी आलात, काय मागणार आहात आपण?
अ, माझं मागणं हेच आहे की गजानन महाराजांची पालखी अंबाजोगाई आपल्या गावामध्ये, म्हणजे जिथं संतांची भूमी आहे तिथं या पालखीचं आगमन झालेलं आहे. तरी या सगळ्या जनतेला, अंबाजोगाईमधल्या जनतेला आशीर्वाद मिळावे आणि इथं पाऊस, अ, समृद्धी आणि अ, भरभराटीचं प्रसन्न वातावरण अ, या म- म्हणजे याची प्रार्थना करते मी. त्याचबरोबर मला एक अ, गीत आठवतंय की विठ्ठलाच्या भक्तीतून आपण कसं म्हणजे अ, त्याचं दर्शन लीन व्हावं यासाठी. देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा. धन्यवाद.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. राहू दे.
पाटील साहेब इकडे बघा, सरका सरका सर. मॅडम थोडं दमा ना, वाजवा टाळ.
दिंडीच्या निमित्ताने आपण महसूल विभागाचे पण अ, माहितीचा एक अ, दिंडी काढलेली आहे सर्व लोकांसाठी. अ,
मग आषाढी वारी निमित्त गज श्री गजानन महाराज पालखी ही अंबाजोगाईतून जाते. त्यानिमित्त आपण महसूल विभागामार्फत महसूल दिंडी काढलेली आहे. महसूल विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्याचे बॅनर लावून आम्ही प्र प्रचिती करत आहोत.
आज अंबाजोगाई शहरामध्ये आणि अंबाजोगाई पूर्ण तालुक्यामध्ये अगदी भक्तिमय आणि सांप्रदायिक वातावरणामध्ये संत श्री गजानन महाराज शेगाव यांच्या पालखीचं महसूल प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी महोदय, ॲडिशनल मॅडम एस डी ओ साहेब आणि एकूणच महसूल प्रशासनाच्या वतीने हार्दिक असं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या निमित्त आम्ही एक आगळं वेगळं नियोजन करून आज महसूल दिंडी देखील काढत आहोत. महसूल प्रशासनाच्या जेवढ्या काही कल्याणकारी योजना असतील आणि इतर काही महत्वाच्या योजना असतील ज्या सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यात बदल घडवत आणणाऱ्या आहेत, त्या निमित्तानं याचा प्रचार प्रसिद्धी व्हावा या अनुषंगाने आज आम्ही महसूल दिंडी काढत आहे. आपण देखील या सगळ्यात सहभागी झाला, आपल्या सगळ्याचे मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
अंबाजोगाई नगरपालिकेच्या वतीने शहरातील सर्व रो- अ, माल पालखी मार्गावरील स्वच्छतेविषयक सर्व कामे करून घेण्यात आलेली आहेत.
गजानन महाराजांची पालखी आज अंबाजोगाईमध्ये आलेली आहे आणि आरोग्य विभागातर्फे आपण इथं आरोग्य पथक अ, ठेवलेलं आहे. आपल्या उपसंचालक अर्चना डॉक्टर अर्चना मॅडम पण इथं आलेले आहेत. आनंदमय वातावरण आहे, सगळीकडे उत्साह आहे. दिंडीचे स्वागत करतो आरोग्य विभागाच्या वतीने.
अंबाजोगाई शहरामध्ये गजानन महाराज यांची दिंडी आज आगमन झालेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा अंबाजोगाईकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्यांचं गजानन महाराजांच्या दिंडीचं स्वागत केलेलं आहे. तसेच सर्व प्रशासन, तहसीलदार साहेब असतील, शिव साहेब असतील, सगळ्यांनी पण अंबाजोगाईकरांच्या वतीनं खूप आ- आ- स्वागत करण्यात आलेलं आहे. तरी या दिंडीला व सर्व भावभक्तांना खूप खूप शुभेच्छा.
आमचा मुस्लिम भक्त कसा आहे?
चालेल चालेल. श्री गजानन महाराज यांची पालखी आपल्या अंबाजोगाई शहरात आलेली आहे. पालखी मार्गावर मार्गावर आपण कडेकोट बंदोबस्त ठेवला सर, काय वाटतं आपल्याला?
आज अ, श्रीच्या गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. अ, गर्दी वाढलेली आहे, तर आम्ही कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. कुठलाही अनु अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत आणि सर्व बंदोबस्त सुरळीत पार पाडणार यात काही शंका नाही. नागरिकांनी त्यात थोडे सहकार्य करावे. धन्यवाद.
शहरात गजानन महाराजांची पालखी आली, आम्हाला खूप आनंद वाटला. खूप पाच पावलं आम्ही चाललोच पण त्यांच्यासोबत. तिथं तर जाणं होत नाही आमचं, आळंदी ते पंढरपूर. इथं आल्यावर आमचं दर्शन झालं, खूप भरून पावलं आमचं, श्रींचं दर्शन झालं, छान वाटलं.